मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असे रहस्य सांगणार आहे जे तुमचे आयुष्य कायमचे बदलून टाकेल. तुम्हाला असे वाटते का की तुमच्या मनात एक अशी शक्ती दडलेली आहे जी तुमची सर्व स्वप्न खरी करू शकते, जी तुमचे आरोग्य सुधारू शकते, जी तुम्हाला यशस्वी बनवू शकते? होय, आणि ही शक्ती तुमच्यापासून फक्त एका झोपेच्या अंतरावर आहे. कथा सांगण्याच्या स्टाईलमध्ये. मला आठवतंय, मी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा एक अद्भुत घटना घडली. माझा एक मित्र जो 5 वर्षांपासून नोकरी शोधत होता, त्याने या पुस्तकातील एक तंत्र वापरलं आणि फक्त 15 दिवसात त्याला ड्रीम जॉब मिळाली. हे कसं शक्य आहे? कारण तुमचं सबकॉन्शियस मन तुमच्या मेंदूच्या 95% भागावर राज्य करतं. ते तुमच्या झोपेतही काम करत असतं. ते तुमच्या विचारांना वास्तवात बदलतं. आणि आता तुम्हाला सांगतो 3 सोपे पण शक्तिशाली उपाय. पहिला, रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जे बनू इच्छिता ते विसर्जित करा तुमच्या मनात. जसं की मी एक यशस्वी यूट्यूबर आहे असं म्हणत झोपा. दुसरा, सकाळी उठल्यावर 2 मिनिटं शांतपणे बसून स्वतःला सांगा, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस होणार आहे. तिसरा, दिवसभरात जेव्हा नकारात्मक विचार येतील, मोठ्याने म्हणा रद्द करा आणि तो विचार बदला. मित्रांनो, हे पुस्तक फक्त पुस्तक नाही, ते एक जादुई किल्ली आहे तुमच्या अंतर्गत शक्तीला उघडण्यासाठी. तुमचं आयुष्य बदलण्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते. आजच तुम्ही हे तंत्र वापरायला सुरुवात करा. सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार कसं तुमचं सबकॉन्शियस मन तुम्हाला श्रीमंत बनवू शकतं.